नमस्कार बहिणींनो आणि भावांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या 30 Day to 30 ब्लॉगमध्ये. तर हा 30 Day to 30 ब्लॉगमधला हा आपला 11वा ब्लॉग. तर सकाळी काय झालं, मी साहेबांना विचारलं की तुम्ही 30 Day 30 ब्लॉगचं जे चॅलेंज घेतलं आहे ते तो तुम्ही ब्लॉग टाकला का? तर ते बोलले की आज माझा मूड नाही आणि मी टाकला पण नाही. तर म्हटलं की का बरं? तर ते ते बोलले, आम्ही जो iphone दुरुस्त करून आणला होता तो 2 ते 3 दिवसच झाले की दुरुस्त करून आणला होता आणि तो पुन्हा बंद पडला, आता ऑनच नाही होत आहे. तर मग तो कसा आणि काय काय झालं ते आपण साहेबांना.
तर भावांनो, विषय असा झाला, आता आपण 2 दिवसा अगोदर जो आपला iphone चालू करून आणला होता तो परत बंद पडला आणि याला मी डिस्प्ले टाकला, खर्च बी केला. आता परत याला खर्च लावायची बी इच्छा नाही आणि असं म्हणजे एकदम हे वेगळं वाटलं. आता फोनचं काही विषय नाही, फोन तर आता माझा दुसरा बी आहे रिअलमीचा, तो एकदम चांगला फोन आहे. पण या फोनले दुरुस्त करायचं एक मेन हे की त्यांना आपल्याला खूप म्हणजे जेव्हा आपण झिरोमध्ये होतो, झिरोतून आपल्यासोबत होता म्हणून त्याला मी चालू करायचा फुल प्रयत्न केला. पण मला असं वाटतं आता याला की ठेवून द्यायचा टाईम आला याला आता, कारण की आपण याला डबल दुरुस्त करायची माझी इच्छा बी नाही. आणि मी याला म्हणजे आता कसंच काय सांगू तुम्हाला ते समजून नाही राहिलं. याच्यासोबत एक इमोशन जुळलेलं होतं या फोनसोबत, त्याच्याने मी हा फोन चालू करायचा पुरेपूर प्रयत्न केला, पण तरी पण हा झाला नाही. तर जाऊ द्या आता. पण एक आहे भावांनो, आता मला माझा एक जवळचा मित्र बोलला की तू हे काय होते, तू जास्त खुश असला की लवकर तुझी खुशी हे सगळ्यांसोबत शेअर करून टाकतं आणि सगळ्यांना सांगतं की मी आज लय खुश आहे, माझ्यासोबत असं झालं तसं झालं. तर याचा एक निगेटिव्ह एक हे आहे की लोकांची नजर बी लागते. तर आतापर्यंत माझ्या त्या गोष्टीवर बिलकुल विश्वास नव्हता की नजर बी लागते म्हणून, पण धीरे धीरे करून माझ्या त्या गोष्टीवर विश्वास होत चालला. कारण की जशी जशा घटना माझ्यासोबत होत चालल्या तर तसं मला असं वाटते की खरंच नजर लागते मेन म्हणजे. कारण की जेव्हा हा फोन चालू झाला तेव्हा मी सांगतो एवढा खुश झालो होतो मी की मला खुशीचा ठिकाणाच नव्हता. तर त्याच्यानं मला असं वाटलं आता की खरंच मी या गोष्टी शेअर करणं काही दिवसासाठी तरी बंद करतो की जे माझ्यासोबत चांगल्या गोष्टी होतील त्या. आणि तशीच गोष्ट, हा फोन जेव्हा चालू झाला होता एकदम आनंदित होतो, असं वाटलं नव्हतं की हा फोन बंद पडेल. आता एकदम जबरदस्त चालू झाला होता, डिस्प्ले पण आपल्या ओरिजिनल भेटला होता, आणखी जे याचं बटनाचा प्रॉब्लेम होता तो बी सॉल्व झाला होता. पण आता असं वाटलं नाही की लवकर बंद पडेल, पण जाऊ द्या आता असो. पण मित्रांनो, खरंच जे आपल्यासोबत चांगल्या गोष्टी होतात या खरंच जास्त शेअर नाही केल्या त्याच बरं राहील स्वतःसाठी. आणि काय बोलू आता, जाऊ द्या. तर आपला जो 30 Day to 30 ब्लॉगचं चॅलेंज गेला आपण आजचा डे 11वा आणि 11वा ब्लॉग तुम्ही हा पाहत आहे. तर आज हा ब्लॉग काढायची इच्छा पण नव्हती, पण चॅलेंज घेतलं, चॅलेंज आपल्याला पुरं करावंच लागेल 100%. तर तेवढा मी पुरेपूर प्रयत्न करतो. पण हा मोबाईल बंद पडला याचं खूप नाराजगीपणा की त्या गोष्टीची जर मोबाईल ब्लॉग बंद नसता पडला तर या मोबाईलनं सगळे मी ब्लॉग काढले असते. सकाळी उठून पाहतो मोबाईल चालू केला, मोबाईल बिलकुल ऑनच नाही होत आहे पहा.
असं काही नाही की चार्जिंग नाही म्हणून, पूर्ण 100% चार्जिंग केली मी. नाही, रात्री कमी जास्त 2 ते 3 तास मोबाईल चार्जिंग लावायला होता.
आणि या फोनचा व्हिडिओ पण टाकला आपण की ऑन केला म्हणून, त्याचा यूट्यूबवरती पण आणि फेसबुकवरती पण व्हिडिओ टाकला.
नाही, व्हिडिओ टाकला बरोबर आता, पण आपण जे आनंद आपल्याला जो झाला तो आपण सगळेसोबत शेअर केला. पण आता असतात काही निगेटिव्ह विचाराचे माणसं, आता आपण कोणाला ब्लेम नाही करू राहिलो किंवा कोणाला आपण काही म्हणून नाही राहिलो गोष्टीबद्दल. पण असो, जे आपले सपोर्ट करतात ते सगळे भाऊ लोक सगळे चांगले जात. पण आता एखाद्या पायी आपण कोणाला काही म्हणू शकत नाही. खरंच आहे की मित्रांनो, खरंच नजर लागते. जर तुम्ही असे काही सोशल मीडियावर काम करत असाल किंवा तुमच्या काही गोष्टी असतील तर 100% नका शेअर करू. बाकी आमच्यासोबत जर जे होऊ राहिलं ते आता आमचं आम्हाला माहीत. खूप काही गोष्टी आहेत की त्या झाल्या पण त्या सोशल मीडियावर मी सांगल्या नाही. आणि खरंच की स्वतःची खुशी हे स्वतःपर्यंत सीमित आणि तुमच्या चांगल्या मित्रापर्यंत सीमित आणि परिवारापर्यंत सीमित. त्या बाहेर गेल्या की थोडं जाऊ द्या, आता बरंच बरं आहे सध्या. सध्या तर आता हे सिच्युएशन जे मला फेस करायला लागू राहिली हे खूप वाईट आहे माझ्यासोबत. खरी गोष्ट तर की माझा फोन बंद पडला आणि याला चालू करायसाठी मी खूप म्हणजे मेहनत घेतली होती आणि याला डिस्प्ले टाकायची सध्या हे बी नव्हती कंडिशन, पण तरी बी नाही त्याला डिस्प्ले टाकला आणि चालू केला. पण काय बोलू आता, बोलायला नाही शब्द.
तो जेव्हा हा iphone जेव्हा घरी आणला तेव्हा खूप खुश झाले. पण आता तो त्याच्यामध्येच व्हिडिओ काढायचे होते आणि त्याच्यामध्ये व्हिडिओ पण ओके निघतात, पण तो असा असा स्विच ऑफ पडतो, ऑन होतोय केव्हा ऑफ होतोय केव्हा, त्याच्यामुळे खूप मूड ऑफ होतोय.
तर भावांनो, एक तर असं नाही की तो काही मिनटं थांबेन किंवा काही, काहीच नाही. व्हिडिओ काढता काढता मधीसुद्धा बंद पडते. आणि कम्पेअर टू अँड्रॉइड iphone म्हणजे बेस्ट क्वालिटी आहे व्हिडिओ क्वालिटी, त्याच्यानं थोडं हे आहे. आणि जो आपला रिअलमीचा GT phone आहे हा म्हणजे घरात नाही बाहेर जर व्हिडिओ काढले तर एकदम ओके व्हिडिओ निघतात आणि घरामध्ये लो लाईटच्या थोडं व्यवस्थित काढत नाही. बाकी या फोनले जो जीव लावला आहे, आता या फोन ज्या कंडिशनमध्ये गेला आहे ते आता आपलं आपल्याला माहीत असते. पण आता जाऊ द्या, असो. तर लवकरात लवकर आपला हा फोन चालू झाला पाहिजे अशी महादेवाला प्रार्थना करतो. पण बाकी मित्रांनो खरंच आता काय जाऊ द्या, असो. चालते मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ काढायचं काही एवढं मूळ नव्हता, पण तरी चॅलेंज केला आहे तर तुम्हाला सगळ्या गोष्टी शेअर करावंच लागतील, व्हिडिओ काढायच लागेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जुळले राहा आपल्या चॅनलसोबत. हर हर महादेव.